रत्नदीप स्पोर्ट्स क्लबच्या वतीने धाकटा खांदा येथील श्री गणेश विद्या मंदिर प्राथमिक शाळेत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन मंगळवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी उपस्थित राहून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप केले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या यशाचा सन्मान करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आजचे विद्यार्थी हेच उद्याचे भविष्य आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणे ही आपली संस्कृती आहे. रत्नदीप स्पोर्ट्स क्लबने आयोजित केलेला हा कार्यक्रम समाजातील दोन्ही महत्त्वाच्या घटकांना सन्मानित करणारा आहे, असे सांगितले. या कार्यक्रमावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी नगरसेवक अनिल भगत, एकनाथ गायकवाड, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, सारिका भगत, डॉक्टर सुरेखा मोहकर, अलका भगत, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, भाजप नेते भीमराव पवार, मोतीलाल कोळी, युवा मोर्चाचे अभिषेक भोपी, महेंद्र कावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या आयोजनातून गुणवंत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळाले, तसेच ज्येष्ठ नागरिकांना सन्मान मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला.
मुळामध्ये माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा कार्याचा आवाकाच एवढा प्रचंड असा असतो की माणूस उठतो कधी, झोपतो कधी, जेवतो कधी. आता याच्यामध्ये हे तीन प्रश्न असतील, याच्यापैकी नक्कीच समजा मधला प्रश्न तर कोणालाच पडत नाही. कारण मला गेल्या 10 वर्षापासून मी डॉक्टर पुणे असतील, नाहीतर मग आणखीन इतर तहसीलदार असतील, कोणी असतील, किंवा ते जेवत का नाही हा प्रश्न सगळ्यांना पडतो. आणि ते सुद्धा समजा जेवणाच्या पेक्षा मग पटकन समजा डाळ घेतली आणि समजा ती सूप सारखी प्यायली आणि जेवण सोडून दिलं आणि पुढच्या मीटिंग मात्र कंटिन्यू चालवल्या. अशा प्रकारे एवढा जबरदस्त असा त्यांच्या कामाचा आवाका, त्यांच्या कामाचा झपाटा आणि त्याच्यामुळेच आम्ही इथे पनवेल महानगरपालिकेमध्ये कोणालाही त्यांच्या वैयक्तिक समस्या असतील, सामाजिक समस्या असतील, राजकीय सूचना असतील किंवा राजकीय कोणते कार्यक्रम असतील, त्यासाठी माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांना भेटणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना आपलं मत व्यक्त करणं, त्यांना सूचना देणं आणि त्यांच्यासोबत एखादा कार्यक्रम आयोजित करणं किंवा एखादा कार्यक्रम हा आखणं हे सतत त्यांना सोपं होऊन जातं. एवढा जबरदस्त असा जनसंपर्क असलेला असा नेता माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा आज वाढदिवस आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या इथे हा जो इथं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. खरोखर एक योग्य अशा प्रकारचा कार्यक्रम हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दुसऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, त्यांना शाबासकी देणं, त्याच्याच बरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत जे आपल्याला नेहमी सध्या या इथे आपलं मार्गदर्शन करत असतात, नेहमी सध्या आपल्या सोबत उभे उभे असतात. संस्कृती ही सध्या योग्य दिशेने चाललेली आहे, चुकीची चाललेली आहे, समाज हा योग्य दिशेने चाललेला आहे किंवा काय चुकतंय, त्याच्याच बरोबर अनेक सांस्कृतिक गोष्टींमध्ये आणि सध्या सामाजिक गोष्टींमध्ये पुढाकार घेण्याचं काम आणि येथील सध्या संस्कृती ही चांगल्या प्रकारे जपण्याचं हे काम किंवा आजपर्यंत कधीही आपल्याला हे ऐकायला भेटत नाही की बाबा पनवेलचा किंवा महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे, त्याला त्याचं श्रेय हे या ज्येष्ठ नागरिकांना जातं. ज्येष्ठ नागरिकांच्यामुळेच इथे सामाजिक व्यवस्था ही चांगल्या प्रकारची आहे आणि ती टिकून राहावी यासाठी ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेण्यासाठी यासाठी या इथं म्हणूनच या इथं माननीय आपले या कार्यक्रमाचे आयोजक माननीय मनोहर म्हात्रे यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी त्यांचं अभिनंदन करेन की फार चांगल्या प्रकारचं कार्य हे आपण या इथं करत आहात. पुढील काळात सुद्धा अशाच प्रकारचं कार्य आपण चालू ठेवावं.
सालाबादप्रमाणे रत्नदीप स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी आमदार साहेब, सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही कार्यक्रम घेत असतो. त्याच धर्तीवरती आज 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थी तसेच पदवीधर विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप या ठिकाणी होत आहे. आमदार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कर्तृत्ववान आमदार पनवेलचा असावा तरी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांसारखा, कारण प्रत्येक वेळी दानशूरमध्ये श्री रामशेठ ठाकूर साहेबांचा कोण हात पकडू शकत नाही, तसेच आमदार साहेबांचा कारकिर्दी काम करण्यामध्ये कोणच हात पकडू शकत नाही. त्याच धर्तीवरती आमचे सहकारी, आमचे बंधू परेशजी ठाकूर आमच्यासोबत असल्यामुळे आम्हालाही कोणतीही चिंता नाही. कोणतंही काम त्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो तर ते बेफिकर राजरोसपणे करत राहतात. मी सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि माझ्या शब्दांना मानविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.